गीताने आपल्या नव्या फ्लॅटचे दार उघडले. आत शिरताच ती खुश झाली. आपले स्वयंपाकघर खूप मेहनतीने सजवले. संपूर्ण दिवस घरातील सामान लावण्यातच गेला. संध्याकाळी गीता जेव्हा आरामात सोफ्यावर बसली तेव्हा तिला एक वेगळीच आनंदाची अनुभूती झाली. वर्षानुवर्षे जमा झालेली घुसमट कमी होत असल्यासारखी वाटली. गीता स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवू शकत नव्हती. 50 वर्षांच्या वयात तिने घराची दारं ओलांडून एकटी राहायला बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. हे शक्य कसं झालं? नवीन लग्न झालेली व नवऱ्याबरोबर स्वतंत्र संसार थाटणारी मुलगी किंवा कालांतराने नवऱ्याबरोबर पटले नाही तर ती त्याला सोडून जाते, ही आजकाल सामान्य बाब आहे. पण एका कुटुंबातील वृद्ध महिला घर सोडून स्वतंत्रपणे राहायला लागणे सामान्य नव्हतं. गीता आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. गीता तिच्या आईचा गोरा रंग आणि सुंदर चेहऱ्याचे गुण घेऊन जन्मली होती. तिचे दाट काळे केस, सडपातळ शरीरयष्टी आणि शांत चेहरा खूप आकर्षक होता. एकदा एका सणात त्यांच्या गावी आलेल्या एका कुटुंबाने गीताला पाहिले आणि त्यांना गीता खूप आवडली आणि काही दिवसातच त्यांचा मुलगा रवीसोबत गीताचे लग्न ठरले. गीताच्या वडिलांनीही घाईघाईने तिचे लग्न उरकले. गीताचे सासर समृद्ध होते. तिचा पती रवी कुशल बासरीवादक होता. बासरी वाजवताना त्याचे संगीत ऐकण्यासाठी लोक रस्त्यावर थांबायचे. पण काही काळातच गीताला कळले की तिचा पती चुकीच्या संगतीमुळे दारूच्या आहारी गेला आहे. रवीने फुफ्फुसांच्या आजाराने खोकत खोकत जगाचा निरोप घेतला आणि गीतावर दुःखाचा डोंगर कोसळला. सासू सासरे दुःखात हरवून गावी निघून गेले. मोठ्या जावेने गीताला माहेरी जाण्यास सांगितले. गीता आपल्या दोन लहान मुलांसह चुलत बहिणीकडे राहायला गेली. तिने सोडलेले शिक्षण पुन्हा सुरू केले. बहिणीच्या घराचे सर्व काम आपल्या खांद्यावर घेत गीता तिच्या जावयाच्या संतापाचा सामना करत होती. त्याचबरोबर खस्ता खात मोठ्या हिमतीने आपल्या मुलांचे पालनपोषण करत होती. तिने कसेबसे संगीत विषयात MA पर्यंत शिक्षण घेतले आणि शहरातील प्रसिद्ध महिला महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून नोकरी सुरू केली. बघता बघता मुले मोठी झाली. दोन मुलांनी वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती केली. मोठा मुलगा कल्पेश इंजिनियर झाला तर छोटा मुलगा गणेश व्यवसायात गेला. गीताने दोन्ही मुलांना खूप मेहनतीने वाढवले होते. कालाने तिने दोन्ही मुलांची लग्ने लावून दिली. सगळे सुरळीत झाले. घरात नातवंडे खेळू लागली. घरात कशाचीही कमी नव्हती. गीता खुश होती.
जीवन सार्थकी लागल्याचे समाधान गीतेच्या चेहऱ्यावर झळकत होते. पण गीताचा हा आनंद फार काळ टिकला नाही. थोडेसे काहीतरी चांगले होते असे वाटल्यानंतर पुन्हा दुःख हे तिच्या नशिबीच लिहिले होते. गीताची मोठी सून मोनिकाच्या कठोर वागणुकीमुळे घरात सतत वाद सुरू झाले. गणेशचा व्यवसाय त्याच्या बायकोच्या कुटुंबाशी जोडलेला होता. त्यामुळे तो सतत त्याच्या बायकोच्या आणि सासू सासऱ्याच्या दबावाखाली राहायचा. त्याला आपल्या पत्नीचे रडणे आणि तक्रारी ऐकून सहन होत नव्हते. शेवटी तेच झाले ज्याची गीताला भीती वाटत होती. गणेश आपल्या सासऱ्यांच्या घरी राहायला गेला. काही काळ तो गीताला भेटायला येत होता, पण हळूहळू त्याचे येणे कमी झाले. मोनिकाला घरात कधीच रुची नव्हती. इतकेच काय, सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जाण्याच्या पद्धतीचेही ती पालन करीत नसे. मोनिकाला कधीही गीताशी जवळीक वाटली नाही. गीता तिला आनंदी ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करायची, तरीही मोनिकाचा कटू स्वभाव अधिकच तीव्र होत गेला. एवढेच नव्हे तर तिने आपल्या मुलाला मोहितला नेहमी आजीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. गीता आतून तुटून गेली. ज्या मुलांना कष्ट करून मोठे केले त्यांना माझी किंमत राहिलेली नाही. सुनांना माझी गरज वाटत नाही. नातवंडे डोळ्यासमोर असून त्यांच्याशी बोलता येत नाही. गीता एकटी रडत राहिली आणि शेवटी स्वतंत्र फ्लॅट घेऊन राहण्याचा कष्टदायक निर्णय घेतला. आणि आज ती या तिच्या नवीन फ्लॅटमध्ये एकटी राहायला आली होती. वर्षानुवर्षे जमा झालेली घुसमट कमी होत असल्यासारखी वाटली. एकटे पण छान वाटत होते. नेहमीप्रमाणे गीता पहाटे 4 वाजता उठली. डोळे उघडताच घरातील शांततेची जाणीव झाली. पण तिने तात्काळ आपले मन घरकामात गुंतवले. स्वयंपाकघरात उभी असताना गीता पुन्हा एकदा चमकली. नेहमी ती मोठ्या कुटुंबासाठी स्वयंपाक करत असे. आज प्रथमच तिला स्वतःसाठी जेवण बनवायचे होते. दीर्घ श्वास घेत ती कामाला लागली. गीताने आपला डबा पिशवीत ठेवला. तिला एकटीने बसून नाश्ता करायची इच्छा नव्हती. फक्त कॉफी घेऊन ती महाविद्यालयाकडे निघाली. महाविद्यालयात तिला नवीन घराचा पत्ता कार्यालयात नोंदवायचा होता. मॅनेजर रामलक्ष्मीने आश्चर्याने विचारले, तुमचा स्वतःचा टी नगरमध्ये चांगला फ्लॅट आहे, मग तुम्ही तो चांगला भाग सोडून टिळक रोडला का आलात? गीता वरवर हसली आणि विषय टाळला. काही वेळातच महाविद्यालयात चर्चा पसरली की गीता आपला मुलगा आणि सुनबाईशी भांडून वेगळी राहू लागली आहे. या वयात लोक परिपक्व का होत नाहीत? मोठी माणसे जर घर सोडून पळून जायला लागली तर समाजाचे काय होईल? अशा तऱ्हेचे अनेक टोमणे गीता शांतपणे सहन करत होती. मात्र स्वतंत्र जीवनही तिला आवडू लागले होते. रोजची भांडणे तंटे यापासून सुटका झाली होती.
ती घर व्यवस्थित ठेवण्यासाठी कितीही मेहनत करायची तरी मोनिका तिला सतत टोमणे मारायची. वैधव्याचे सारे दुःख ती मुलांच्या चेहऱ्याकडे पाहून सहन करत होती. पण आता परिस्थिती बदलली होती. आज तिची मुलंही तिला ओझं समजू लागली होती. महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम होता. सर्व शिक्षक आपल्या कुटुंबासह आले होते. सहकाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासोबत आनंदाने हसताना बोलताना पाहून गीताच्या मनाला खूप वेदना झाल्या. तिला आपल्या कुटुंबाची आठवण आली. दरवर्षी तिची दोन्ही मुले या कार्यक्रमाला येत असत. गीता या कार्यक्रमात गाणं गात असे. तिच्या सुरेल आवाजाने मुलं आनंदित होत. पण यावेळी कार्यक्रमात एकटी बसलेल्या गीताला खूप दुःख होत होतं. काही दिवस गेल्यानंतर एकटं जीवन तिला नीरस वाटू लागलं होतं. ना सण समारंभ नीट साजरे करता येत होते, ना कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होता येत होतं. जिथे जाई तिथे लोक तिच्या कुटुंबाविषयी प्रश्न विचारायचे. शेजारीही तिला टाळायचे. एका दिवशी गीताने दोन शेजाऱ्यांमध्ये झालेला संवाद ऐकला. मीना, तिला आपल्या घरी बोलावू नकोस. आपल्या सुखी कुटुंबाला तिची नजर लागेल. एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये ती एकटी कशी राहते? काहीतरी गडबड असणारच, म्हणून कोणीही तिला विचारायला येत नाही. हे ऐकून गीता घामाघूम झाली. दरवाजाची घंटी वाजत होती. ती घाईने उठली. रात्री झोप न लागल्यामुळे कदाचित पहाटे डोळा लागला असावा. तिची नोकराणी चंपा आली होती. ती झटपट साफसफाई करून लागली. गीताने दोघांसाठी कॉफी बनवली. ताई, मला माझ्या मुलासाठी एक जुनी सायकल घ्यायची आहे. बिचारा रोज बसने प्रवास करतो. बसमध्ये फार गर्दी असते. तुम्ही मला 2000 रुपये उधार द्या. मी दर महिन्याला 500-500 रुपये करून फेडीन. चंपा भांडी घासता घासता म्हणाली. पण चंपा, तुझा मुलगा तर तुझं काहीच ऐकत नाही. रोज तुला शिव्या देतो. कमाईचा एक पैसाही तुला देत नाही. रोज त्याच्या शेकडो तक्रारी सांगतेस आणि आता त्याच्यासाठी कर्ज काढतेस? गीता कॉफी पीत आश्चर्याने विचारत होती. अहो ताई, आपल्याच माणसांवर राग काढता येतो. तो माझ्या पोटी जन्माला आला म्हणून त्याला गरिबीचे दुःख भोगावे लागले. त्याच्या आरामासाठी थोडं कर्ज घेऊन सायकल दिली तर मला समाधान मिळेल. आई मुलात वैर काय टिकतं का? आता बघा ना, तुम्हालाही एकटी राहून किती दुःख होतं. या 7-8 महिन्यात तुम्ही किती कमजोर झाला आहात. एकट्याने राहिल्यावर आराम मिळतो, पण मनाला शांती कुठे मिळते? चंपा कपडे पिळत म्हणत होती. आजकाल तू खूप बडबड करतेस. गप्प बस आणि आपलं काम कर. गीताला कडवं सत्य टोचत होतं. काही चुकीचे बोलले असेल तर माफ करा. मी तुमचं दुःख पाहत आहे म्हणूनच असं बोलून गेले, चंपा म्हणाली.
गीताचे मन अस्वस्थ होऊ लागलं. चंपा अगदी खरं म्हणते. कल्पेश आणि गणेशला न पाहिल्यामुळे तिला किती दुःख होत असेल. शेजारपाजारात मुलगा आणि सुनेबद्दल टीका टिप्पणी होत असेल. सासूला घराबाहेर काढल्याचा दोष नेहमी सुनेवर येतो. आपल्या नातवांपासून दूर राहण्याचं दुःख किती भयंकर आहे. मग कुटुंबापासून दूर राहून एकटं जीवन जगण्याचा काय आनंद आहे? चंपासारखी साधीशी स्त्री देखील कुटुंबातील बंधनाचं मूल्य समजते. कुटुंबापासून वेगळं होणे म्हणजे कर्तव्यभ्रष्ट होणं नाही का? कुटुंबात प्रत्येकजण जर आपला अहंकार महत्त्वाचा मानत राहिला तर सहकार्यपूर्ण वातावरण कसं निर्माण होईल? पण माझ्या मुलांना मी गेल्यानंतर माझ्याबद्दल खरंच काही वाटत असेल का? त्यांना माझी आठवण येत असेल का? माझ्या आठवणीने त्यांचे मन कधी अस्वस्थ होत असेल का? आई, तू आमच्यापासून अशी दूर राहू नकोस. आम्ही नाही जगू शकत तुझ्याशिवाय. चल परत आमच्याकडे, असे स्वतःहून मुले कधी म्हणतील का? अशा अनेक प्रश्नांनी गीताचे मन व्याकुळ झाले होते. आज तिच्या आसवांचा बांध तुटला होता. कितीतरी वेळ एकटीच रडत बसली होती. तिची ही व्यथा, तिचे हे दुःख कोणाला सांगणार होती? जे आले नशिबी ते भोगत राहायचे असा विचार करून एक दीर्घ श्वास घेतला आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे ती उठली आणि तयारी करू लागली. काही वेळानंतर दारावरची बेल वाजली आणि दार उघडले. समोर पाहून तिला आश्चर्याचा धक्काच बसला. समोर तिची मुले, सुना आणि नातवंडे होती. आत येताच मुले गीताच्या पाया पडली. नातवंडे आजीला बिलगली. कल्पेश आणि गणेश रडू लागले. आई, आम्हाला माफ कर. आम्हाला आमची चूक कळली आहे. आम्ही नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आम्ही तुला परत न्यायला आलो आहोत. दोन्ही सुनांनीही गीताची माफी मागितली. गीताच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने सगळ्यांना जवळ ओढले आणि त्यांच्या पाठीवरून हात फिरवू लागली. सांज वेळेला चुकलेला आपला माणूस जर सकाळी घरी परतला तर त्याला चुकलेला म्हणत नाहीत असा विचार करून पुन्हा सर्व कुटुंबाने आनंदाने एकत्र राहण्याचा निर्णय घेतला.